मित्रांनो, श्रीकृष्ण रेस्टॉरंट बारामती येथील हॉटेलमध्ये एका व्यक्तीने चेक इन केलं आणि चेक आउट कधी केलं तर पस्तीस वर्षांनी. कोण होती ही ऋषितुल्य व्यक्ती? ही व्यक्ती होती के एस अय्यर. ही व्यक्ती एकोणीसशे तेहतीस साली ह्या व्यक्तीचा जन्म केरळात झाला आणि एकोणीसशे अडुसष्टमध्ये ही व्यक्ती शिक्षकी पेशात आली. आता केरळ ते त्यांचा महाराष्ट्रातला प्रवास कसा झाला याबद्दल न बोलता आपण ह्या व्यक्तीच्या कारकिर्दीबद्दल बोलूया की जी पूर्णतः विद्यार्थी केंद्रित राहिली आहे. विद्यार्थी आणि अध्यापनाचा वर्ग हाच त्यांचा संसार राहिलेला आहे. ही व्यक्तीने या व्यक्तीने आधी कराडला नोकरी केली आणि त्याच्यानंतर ते बारामतीतील सर तुळजाराम चतुरचंद चतुरचंद महाविद्यालयात काम करायला रुजू झाले. ते काम त्यांनी दोन हजार सोळापर्यंत केलं. आता ही व्यक्तीने या व्यक्तीने आपलं जीवन कसं जगलं तर त्यांची जी खोली होती आठ बाय दहाची, म्हणजे त्या श्रीकृष्ण रेस्टॉरंटमधली ती खोली म्हणजे हाच त्यांचा संसार. आणि त्या खोलीमध्ये एक कॉट, मोजके कपडे, एक कपाट, त्यात पुस्तके आणि ही ह्या व्यक्तीचं ते केवळ एकच टाईम भोजन करायचे आणि ते सुद्धा एक ते दीड पोळी. आणि ते त्या रेस्टॉरंटमधल्या जे वाढपी होते त्यांच्याशी अत्यंत आदराने बोलायचे. आणि ह्या व्यक्तीचं छंद, आवड काय होतं तर विद्यार्थ्यांना इंग्रजी शिकवणं, इंग्रजीमध्ये त्यांना पारंगत करणं आणि विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना ते मुलाच्या मायेने शिकवायचे आणि त्यांना शिकवण्याखेरीज दुसरं काहीही प्रिय नव्हतं. केवळ नाईलाज म्हणून ते वेतन स्वीकारायचे आणि त्या वेतनाचा अधिकांश भाग ते पुस्तकं विकत घे, कोणा गरीब विद्यार्थ्याला मदत कर, त्याच्या शिक्षणाचं शुल्क भर यासाठी ते खर्च करायचे. त्यांना जेव्हा पाचव्या वेतन आयोगाच्या फरकाचे पैसे देण्याची वेळ आली तेव्हा त्यांनी महाविद्यालयाला उलटी अट घातली की हे जे फरकाचे पैसे आहेत, थकबाकी आहे, त्याच्यातून तुम्ही पुस्तकं खरेदी करा आणि ती महाविद्यालयामध्येच विद्यार्थ्यांना वापरायला द्या. तर अशा ह्या प्राध्यापक के एस अय्यर ह्यांचं इंग्रजीवर प्रभुत्व होतं आणि इंग्रजी साहित्यातले नाटक, कविता, समीक्षा हे साहित्य प्रकार ते अत्यंत कौशल्याने, सामर्थ्याने शिकवू शकत होते. समीक्षा हा त्यांचा आवडीचा विषय होता आणि विद्यार्थ्यांनीसुद्धा इंग्रजीचं भय न बाळगता इंग्रजी विषयात पारंगत व्हावं, इंग्रजी विषयामध्ये तज्ज्ञ व्हावं असं त्यांचं मत असायचं.
आणि ते कुठलाही विषय शिकवण्याच्या आधी घरून त्याची पूर्ण तयारी करून येत आणि कुठल्याही प्रकारे खुर्चीवर न बसता ते सलग तीन तास शिकवू शकत असत. एवढी त्यांची अध्यापनाची एकाग्रता आणि क्षमता होती. त्यांनी ही संपूर्ण कारकीर्द महाराष्ट्रातल्या बारामती येथे या महाविद्यालयात व्यतीत केली. ते अविवाहित होते. कुठलाही त्यांनी संसारिक जोखड स्वतःवर लादून घेतलं नाही. श्रीकृष्ण रेस्टॉरंटची ती लॉजवरील ती खोली, महाविद्यालय, आपला शिकवण्याचा वर्ग, पुन्हा ते श्रीकृष्ण रेस्टॉरंट, अशा पद्धतीचं त्यांचं संपूर्ण जीवन राहिलं. आता ते जेव्हा निवृत्त झाले त्याच्यानंतर त्यांचं कार्यक्षेत्र पुणे आणि बारामती असं विभागलं गेलं. तीन दिवस पुण्यात, तीन दिवस बारामतीत असं हा माणूस काम करत राहिला त्र्याऐंशीव्या वर्षीपर्यंत. आता मी सुरुवातीला सांगितलं की दोन हजार सोळा साली त्यांचं निधन झालं, परंतु ह्या व्यक्तीने अनेक विद्यार्थ्यांचे एम फिलचे जे शोधनिबंध असतात, प्रबंध असतात, पी एच डीचे प्र जे प्रबंध असतात, ते प्रबंध अनेकांना तपासून दिले, त्याच्यातले काही मार्गदर्शन सुचवलं, दुरुस्त्या सुचवल्या. अशा पद्धतीने ह्या व्यक्तीने सतत काम केलं. त्याचं कुठलंही मानधन स्वीकारलं नाही, त्याचा कुठलाही मोठेपणा स्वीकारला नाही. त्यांचं जीवनामध्ये त्यांनी वेळसुद्धा वाया घालवला नाही. कुठे बँकेच्या रांगेत असेल, कुठं दवाखान्याच्या रांगेत असेल, कुठेही वेटिंग असेल तर ते पुस्तक काढून वाचत बसायचे. त्यामुळे पुस्तक आणि पुस्तकांचा मित्र ही त्यांची उपाधी त्यांना शोभत शोभत असे. त्यांची जी खोली होती ती पुस्तकांनीच भरलेली होती. आणि हा असा पुस्तकवेडा माणूस आपल्या विद्यार्थ्यांना सतत सांगायचा की तुम्हीही मोठे व्हा, इंग्रजीचा कुठलाही भय बाळगू नका. आणि आपल्या कामाप्रती ते इतके समर्पित वृत्तीचे होते की त्यांनी काम आणि विद्यादान, अध्यापन याशिवाय दुसऱ्या कशाचाही विचार केला नाही. विद्यार्थ्यांवर त्यांनी लेकरासारखं प्रेम केलं. अनेक विद्यार्थी त्यांच्या शुल्क भरण्याच्या मदतीने उच्च शिक्षण घेण्यासाठी प्रवृत्त झाले आणि आपण पदवीधर झालो, आपण पदव्युत्तर शिक्षण घेऊन सरांच्यामुळे झालो असं कृतज्ञतेने सांगणारे असे शेकड्याने विद्यार्थी त्यांच्या पुढे नतमस्तक आहेत. हे विद विद्यार्थ्यांवर त्यांचं इतकं प्रेम होतं की निरोप समारंभ झाला की ते निरोप समारंभाचा जो गट फोटो असतो, ग्रुप फोटो असतो, त्या फोटोच्या प्रती तयार करायचे, त्या फ्रेम करायचे आणि सगळ्या विद्यार्थ्यांना आठवणीने मोफत ती फ्रेम द्यायचे. अशा पद्धतीचं हे तपस्वी जीवन जगलेलं, समर्पित जीवन जगलेलं प्राध्यापक के एस अय्यर यांचं लोकोत्तर असं व्यक्तिमत्व होतं. ते समाजासाठी झिजले, ते ते लेकरांसाठी झिजले, ते विद्यार्थ्यांसाठी झिजले.
आणि त्यांनी ऋषीमुनींची जी विद्यादानाची गुरुकुलाची परंपरा होती ती अप्रत्यक्षपणे जीवित ठेवली, त्यानुसार ते वागले असं म्हणायला काही हरकत नाही. सरांच्या मदतीमुळे आमचं शिक्षण झालं असं विद्यार्थी कृतज्ञतेने आज म्हणतायत. हे सरांच्या लोकोत्तर व्यक्तिमत्वाचं मोठेपण आहे असं म्हणायला काही हरकत नाही. संन्यस्त वृत्ती काय असावी हे प्राध्यापक के एस अय्यर यांच्याकडे पाहून आपल्याला आपण म्हणू शकतो. रोज एक ते दीड पोळी खाणारा आणि विद्यार्थ्यांसर विद्यार्थ्यांसाठी तन मन धरा धन अर्पून काम करणारा, विद्यार्थ्यांसाठी झिजणारा, विद्यार्थ्यांसाठीच श्वास घेणारा, पुस्तकांसाठीच श्वास घेणारा असा हा असा हा ऋषीमुनी सम शिक्षक म्हणून प्राध्यापक के एस अय्यर यांचं नाव आपल्याला घेता येईल. दधिची ऋषींनी ज्याप्रमाणे आपल्या अस्थी इंद्रदेवाला दिल्या त्याप्रमाणे ह्या दधिची सम काम करून आपलं तन मन धन अर्पून शेवटचा श्वाससुद्धा त्याच महाविद्यालयात घेणाऱ्या ह्या प्राध्यापक के एस अय्यर यांना आपण नमस्कार करूया. सरांचं निधन दोन हजार सोळामध्ये झालं आणि त्र्याऐंशी वर्ष त्यांनी असं हे लोकोत्तर, असं हे समाजाला आदर्श ठरणारं असं काम केलं. समाजभूषण, विद्यार्थीभूषण असं हे काम ह्या ह्या व्यक्तिमत्वाने केलेलं आहे आणि त्यांच्या कार्याचा चंदनासम झिजलेला सुगंध आज संपूर्ण समाजामध्ये पसरलेला आहे. विद्यार्थ्यांनी आणि त्या महाविद्यालयाने त्यांचं स्मारक तिथं उभं केलेलं आहे आणि लोकं त्यांच्या कार्याबद्दल आजही अभिमानाने बोलतात, आजही त्यांच्या कार्याची उदाहरणं दिली जातात. असा या अशा या प्राध्यापक के एस अय्यर ह्या व्यक्तिमत्वापुढे नतमस्तक व्हावं, त्यांच्या त्या स्मारकाची धूळ आपल्या मस्तकी लावावी आणि आपणही त्यांच्यापासून काही प्रेरणा, प्रोत्साहन घेऊन अशा पद्धतीचं काम करण्यास प्रवृत्त व्हावं. कशाचाही मोह नाही, पैशाचा मोह नाही, संपत्तीचा मोह नाही, वेतनाचा मोह नाही, थकबाकीचा मोह नाही, निवृत्ती वेतनाचा मोह नाही, मोठे लो मोठे चांगले चुंगले कपडे घालायचं, आलिशान वाहनांमध्ये फिरायचं, मोठी सदनिका घ्यायची, मोठा बंगला बांधायचा, गावाकडे गावाकडे शेतीवाडी करायची, अशा कुठल्याही प्रकारचा मोह या व्यक्तीकडे नव्हता आणि ही व्यक्ती त्यामुळे आज पूजनीय, वंदनीय अशी झालेली आहे. या व्यक्तीला आपणही नमस्कार करूया, वंदन करूया आणि अशा व्यक्तिमत्वाच्या जीवनातील एक छोटासा कवडसा आपल्या जीवनातही घेऊन जाण्याचा आणि अशा प्रकारचं समर्पित कार्य करण्याचा आपण प्रयत्न करूया असं मला या ठिकाणी वाटतं. मी हा व्हिडिओ हातात मोबाईल धरून तयार केलेला आहे, त्यामुळे तो एका ठिकाणी निसटला आणि त्यामुळे खंड झाला व्हिडिओ रेकॉर्ड करण्यात, त्याबद्दल क्षमस्व. परंतु प्राध्यापक के एस अय्यर यांच्याबद्दलच्या ओढीने दोन हजार सोळा नंतर त्यांच्याबद्दल हळूहळू लोकांना समजायला लागलं आणि लोकांनी त्यांच्याबद्दल व्हिडिओ तयार केले, बातम्या तयार केल्या आणि अनेक जे समर्पित वृत्तीने कार्य करणारे समाज कार्यकर्ते आहेत त्यांनीसुद्धा त्यांच्यावर व्हिडिओ तयार केले, बातम्या तयार केल्या, ब्लॉग तयार केले, फेसबुकवर त्यांच्याबद्दल आपल्या वॉलवर लिहिलं आणि ते माझ्यापर्यंत पोचलं म्हणून मी सुद्धा त्यांच्यावर लेख लिहिला आणि हा व्हिडिओ आज त्यांच्यासाठी तयार केला. तुम्हाला प्राध्यापक के एस अय्यर यांच्याबद्दल आणखी माहिती हवी असेल तर ती तुम्ही गुगलवर जरूर शोधा आणि त्यांच्या कार्याने, त्यांनी केलेल्या कामाने आपण दिपून जाऊ अशी सगळी ही त्यांची जीवन कहाणी आहे. ती जीवन कहाणी तुम्ही जरूर शोधा आणि सरांना नमस्कार करा आणि असं काही आपल्याला करता येईल का यावर विचार करा. माझा हा यूट्यूब चॅनल अनवट वाट तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल आणि ह्या व्हिडिओबद्दल कॉमेंट बॉक्समध्ये लिहून ठेवायला विसरू नका आणि हा चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा अशी माझी तुम्हाला प्रार्थना आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.